नमस्कार, जय गणेश. या व्हिडिओमध्ये आपण देवीला साडी कशी नेसवायची आणि गोमुख तीर्थ कसे बनवायचे हे बघणार आहोत. चला, मागच्या व्हिडिओमध्ये हा स्टँड बनवून झालेला आहे. आता त्याला सर्वप्रथम आपण एक साधी कॉटनची साडी नेसवणार आहोत. कॉटनची साडी आपण देवीला यासाठी नेसवणार आहोत कारण जी आपली देवीची बॉडी आहे ती थोडी फुगीर दिसण्यासाठी, म्हणजे आपल्या मेन साडीला एक बेस येण्यासाठी आपण ही साडी नेसवणार आहोत. अशा पद्धतीने पहिली साडी नेसून घ्यायची आहे. आता सर्वप्रथम आपण आपली मेन साडी नेसवायच्या आधी कमरेला एक तार किंवा नाडी लावून घ्यायची आहे. ते लावून झाल्यावर छातीच्या भागाला ब्लाऊज पीस हा बॉल पिन्सने चौकोनी शेपमध्ये लावून घ्यायचा आहे. यानंतर साडी सिक्स्टी फॉर्टी घेऊन पदरचा भाग पुढे देवीच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला घ्यायचा आहे आणि अखंड साडी ही डोक्यावरून फिरवून उजव्या बाजूने पुढे घ्यायची आहे. आता अंदाजे बघायचे आहे की साडी किती आहे आणि पदरचा भाग किती आहे. त्यानंतर पदर फोल्ड करून त्याच्या निऱ्या करून घ्यायच्या आहे आणि कमरेला जी तार बांधलेली आहे त्यामध्ये अडकवायचे आहे. त्यानंतर उरलेल्या साडीचा भाग च्या छोट्या निऱ्या करून त्या बॉल पिनने ब्लाऊज पीसला अडकवायचे आहे. डोक्यावरून साडी फिरवून घेतल्यावर उजव्या बाजूला सुद्धा सेम पहिले निऱ्या बनवून त्या कमरेच्या तारेमध्ये अडकवायच्या आहेत आणि मग छोट्या छोट्या प्लेट्स करून त्या ब्लाऊजला अडकवायचे आहे. दोन्ही साईडला सेम करून घ्यायचे आहे. आता आपण आपल्या देवीला दागिने घालून घ्यायचे आहे. आपल्याकडे जे जे दागिने आहेत ते ते देवीला घालायचे आहेत. मी इथे अनेक प्रकारचे दागिने देवीला घातले आहेत. यानंतर आपण मुकुट बनवायला घ्यायचा आहे. मुकुटसाठी मी एक प्लास्टिकचा डबा उभा अर्धा कट करून त्याला गोल्डन शीट लावून घेतली आहे. त्याला मी मधी एक खडा लावलेला आहे आणि हा डब्बा आपण देवीच्या मुखवट्याच्या वर पेस्ट करणार आहोत. मुकुट मी तारेचा वापर करून पेस्ट करणार आहे. यानंतर आपण देवीला हार घालून घेणार आहे आणि त्यानंतर मुकुट बसवणार आहे.
आता आपली देवी पूर्ण तयार करून झालेली आहे. यानंतर आपण गोमुख तीर्थ बनवायला घेणार आहोत. त्यासाठी मी हे गोमुख विकत आणलेले आहे. सर्वप्रथम आपण त्याचा बेस स्टँड बनवून घेणार आहे आणि त्याला कार्डबोर्ड लावणार आहे. कार्डबोर्ड लावून झाल्यावर आपण त्याला ग्रे कलर देणार आहे आणि चॉकने त्याला आपण ब्लॉक्स तयार करून घेणार आहे. पुढच्या बाजूला मी क्रेट ठेवून त्याला बीन बॅग लावलेली आहे. गोमुखला पाण्याचा फ्लो दाखवण्यासाठी मी अशी मोटर विकत आणलेली आहे आणि त्याला आपण पाईप जॉईन करून तो पुढे क्रेटमध्ये सोडणार आहे. अशा प्रकारे आपली देवीला साडी नेसून झालेली आहे आणि गोमुखसुद्धा बनवून तयार झालेले आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.